पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुणे मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
शेतरस्त्यावरील वाद ग्रामीण भागात नेहमीच पाहायला मिळतात. काही ठिकाणी हे वाद आपापसात मिटवले जातात तर काही ठिकाणी कोर्टात पोहोचतात. मात्र जालन्यातील हा वाद इतका विकोपाला गेला की त्यातून थेट जीवघेणी घटना घडली. या वादात एका पंचवीस वर्षीय शेतकऱ्याचा त्याच्याच भावकीतील लोकांनी खून केल्याचा प्रकार उघड झाला आहे. गुरुवार दिनांक नऊ ऑक्टोबर घनसावंगी तालुक्यातील बोडखा येथे हा प्रकार घडला. शेतरस्त्याच्या जुन्या वादातून झालेल्या भांडणात बाबासाहेब विठ्ठल ढेरे वय वर्ष पंचावन्न या शेतकऱ्याचा दिवसाढवळा खून करण्यात आला. हा वाद मागील काही वर्षापासून सुरू होता, मात्र त्या दिवशी तो तीव्र झाला. घटनेच्या दिवशी बाबासाहेब ढेरे यांनी आरोपींचा ट्रॅक्टर अडवत हा रस्ता तुमचा नाही, तुम्ही तिकडून इकडून ट्रॅक्टर घेऊन जाऊ शकत नाही असे सांगितल्यावर वाद पेटला. त्यातून झालेल्या हाणामारीत महादू ढेरे या मुख्य आरोपीने लोखंडी रॉडने बाबासाहेब ढेरे यांच्या डोक्यात वार केला. त्यानंतर इतर आरोपींनी केशव देविदास ढेरे, देविदास बापूराव ढेरे तसेच किसन बापूराव ढेरे आणि दिलीप किसन ढेरे लोखंडी गज आणि काठ्याने त्यांना मारहाण केले. यात बाबासाहेब ढेरे गंभीर जखमी होऊन जागीच रक्ताच्या थारोळ्यात पडले आणि त्यांचा मृत्यू झाला. बाबासाहेब ढेरे रक्ताच्या थारोळ्यात पडलेले पाहताच सर्व आरोपी घटनास्थळावरून फरार झाले. घटनेची माहिती मिळताच नागरिक व मृताचे कुटुंबीय घटनास्थळी धावले आणि पोलिसांना कळवले. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला आणि बाबासाहेब ढेरे यांना शासकीय रुग्णालयात हलवले. मात्र डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केले. या घटनेनंतर मृताची पत्नी शीलाबाई बाबासाहेब ढेरे यांनी घनसावंगी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. त्यानुसार पोलिसांनी वर नमूद केलेल्या पाचही आरोपीविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. घटनास्थळी उपविभागीय अधिकारी सिद्धेश्वर धुमाळ आणि सहाय्यक निरीक्षक केतन राठोड यांनी भेट देऊन पाहणी केली असून पोलीस उपनिरीक्षक रामदास काळे पुढील तपास करीत आहेत. सर्व आरोपी अद्याप फरार असून त्यांचा शोध घेण्यासाठी पोलिसांच्या पथकांकडून शोधमोहीम सुरू आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.